या आधीच्या लाईव्हमध्ये थोडा टेक्निकल एरर आला होता, त्यामुळे आपले पंचवीस प्रश्न त्यामध्ये आले नव्हते. तर यामध्ये पूर्ण पंचवीस प्रश्न आले आहेत. आपण याआधी दहा प्रश्न घेतलेले आहेत आणि उर्वरित प्रश्न आता घेऊ. ठीक आहे, तर पहा, अकरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी भिल्लांचा आणि इंग्रजांचा भीषण संग्राम कुठे झाला? ऑप्शन आहे मालेगाव, सटाणा, अंबापानी, येवला. ठीक आहे, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आंबापानी. तर आंबापानी म्हणजेच नंदुरबार येथे भिल्ल आणि इंग्रज यांच्यात अंतिम निर्णायक लढाई झाली. पुढचा प्रश्न, आता काही प्रश्न आपले रिपीट होतील कारण की सर्व मिक्स पंचवीस प्रश्न आले त्यामध्ये. साताऱ्याचे छत्रपती प्रताप सिंग यांची बाजू मांडण्यासाठी इंग्लंडला वकील म्हणून कोण गेले होते? हा प्रश्न हा आपला प्रश्न झालेला आहे. ऑप्शन आहे रंगो बापूजी गुप्ते, वासुदेव बळवंत फडके, तात्या टोपे, अजीमुल्ला खान.
आणि याचे उत्तर होते पर्याय क्रमांक एक, रंगो बापूजी गुप्ते. सतारचे राज्य खालसा करण्याविरुद्ध दाद मागण्यासाठी रंगो बापूजी गुप्ते लंडनला गेले होते. पुढचा प्रश्न, रंगो बाबूजी गुप्ते यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावासाठी कोठे सैन्य संघटित केले होते? ऑप्शन आहे भोरच्या जंगलात, सह्याद्रीच्या कड्यावर, प्रतापगडावर, सिंहगडावर. तर उत्तर आहे भोरच्या जंगलात. त्यांनी भोरच्या जंगलात मांग रामोशी यांना समज जमावून सैन्य उभारले होते. पुढचा प्रश्न, कोल्हापुरात एकतीस जुलै अठराशे सत्तावन्न रोजी रात्री कुणी लष्करी बंड पुकारले? ऑप्शन आहे रंगो बापूजी, तात्या टोपे, रामजी शिरसाट, चिमासाहेब. उत्तर माहित असेल तर नक्की कमेंट करा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रामजी शिरसाट. सत्तावीसव्या रेजिमेंटमधील अधिकारी रामजी शिरसाट यांनी बंडाचे नेतृत्व केले. पुढचा प्रश्न, कोल्हापूरच्या उठावाचे मुख्य सूत्रधार म्हणून कोणाला ओळखले जाते? प्रश्न रिपीट झाला आहे, उत्तर माहित असेल तर कमेंट करा. ठीक आहे, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चिमासाहेब. कोल्हापूरच्या राजाचे धाकटे बंधू चिमासाहेब हे मुख्य सूत्रधार होते. प्रश्न पुढचा, नागपूरच्या उठावाचा कट फितुरीने कोणी उघडकीस आणला? ऑप्शन आहे बेगम हजरत महल, ताराबाई शिंदे, राणी लक्ष्मीबाई, राणी बाकाबाई.
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सॉरी चार, राणी बाकाबाई. तर नागपूरच्या भोसले घराण्यातील राणी बाकाबाई यांनी इंग्रजांना मदत केली. हा प्रश्न आपला याच आधी झालेला आहे. प्रश्न पुढचा, अठराशे सत्तावन्न मध्ये औरंगाबाद येथील घोडदळाच्या बंडाचे नेतृत्व कोणी केले? ऑप्शन आहे बख्तखान, मौलवी अहमदुल्ला, लियाकत अली, फिदा अली. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फिदा अली. निजामाच्या सैन्यातील फिदा अली यांनी उठावाचा प्रयत्न केला. पुढचा प्रश्न, नरगुंद या संस्थानात अठरा सत्तावन्न मध्ये कोणी बंड केले? ऑप्शन आहे बाबासाहेब भावे, चिमासाहेब, भगवंतराव, आप्पासाहेब पटवर्धन.
आवाज येत नाही. आता आता येत आहे आवाज? पहा, नेटवर्क इश्यू असेल. पहा, तर या प्रश्नाचे उत्तर पुन्हा सांगतो. पर्याय क्रमांक एक बाबासाहेब भावे. तर दत्तक वारस नामंजूर झाल्यामुळे नरगुंदच्या बाबासाहेब भावे यांनी बंड केले. प्रश्न पुढचा, उठावात सहभागी असल्याचा संशय आल्याने बीड येथील कोणत्या नेत्याला फाशी दिली? प्रश्न पहा मित्रांनो, खूप डीप आहेत, तर तुम्ही नोटसुद्धा काढून ठेवू शकता किंवा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पाहू शकता. ऑप्शन आहे कादार सिंग, रंगो बापूजी, धर्माजी प्रतापराव, भागोजी नाईक. उत्तर माहीत असेल तर कमेंट करा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन धर्माजी प्रतापराव. बीडमधील धर्माजी प्रतापराव यांना संशयावरून फाशी देण्यात आली. तुम्हाला प्रश्नाचं उत्तर जरी माहीत नसेल तरी सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तुमचं प्रश्नाचं उत्तर चुकलं आणि मी तुम्हाला सांगितलेलं उत्तर तुम्हाला लक्षात राहिलं तर तुम्ही ते आठवू शकाल की हा प्रश्न माझा चुकला होता आणि या प्रश्नाचं हे उत्तर होतं. पुढचा प्रश्न, मुधोळ संस्थानातील बेरड जमातीच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? ऑप्शन आहे हलगलीचे बेरड, भिल्ल, रामोशी, कोळी. ठीक आहे, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हलगलीचे बेरड. हलगली गावातील बेरड जमातीने शस्त्रास्त्र बंदी कायद्याविरुद्ध उठाव केला. पुढचा प्रश्न, अठरा सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी मुंबईचे पोलीस कमिशनर कोण होते? ऑप्शन आहे Charles Forjett, Colonel Neill, Lord Elphinstone, Hugh Rose.
ठीक आहे, तर उत्तर आहे चार्ल्स फॉर्जेट. चार्ल्स फॉर्जेट यांनी मुंबईतील उठावाचा कट उधळून लावला. प्रश्न पुढचा, रंगो बापूजी गुप्ते यांना फितुरीने कोणी पकडून दिले? ऑप्शन आहे दिनकरराव, कृष्णाजी सदाशिव सिंदर सिंदकर, मानसिंह इलाही बख्श. ठीक आहे, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कृष्णाजी सदाशिव सिंदकर. सिंदकर या फितुराने रंगो बापूजीचा ठावणी ठाव ठिकाणा इंग्रजांना सांगितला. ठीक आहे, तर छोटे छोटे प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न पुढचा, अठरा सत्तावन्नच्या उठावाचे नियोजित चिन्ह काय होते? हा प्रश्न आपला या आधीच्या लाईव्हमध्ये झालेला आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे कमळ आणि भाकरी किंवा चपाती, दोनपैकी कोणताही एक शब्द असू शकतो. प्रश्न पुढचा, अठरा सत्तावन्नच्या उठावाला भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध असे कोणी संबोधले होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न. ऑप्शन आहे आर सी मुजुमदार, वि दा सावरकर, नरफाटक, जवाहरलाल नेहरू. तर उत्तर आहे वि दा सावरकर. सावरकरांनी आपल्या ग्रंथात याला पहिले स्वातंत्र्य समर म्हटले आहे. पुढचा प्रश्न, हे युद्ध ना पहिले होते, ना राष्ट्रीय होते, ना स्वातंत्र्य युद्ध होते असे मत कोणी मांडले? ऑप्शन आहे Benjamin Disraeli, R C Majumdar, Ashok Mehta, S N Sen.
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आर सी मुजुमदार. मुजुमदार यांनी उठावाचे राष्ट्रीय स्वरूप नाकारले. पुढचा प्रश्न, अठरा सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? हा सुद्धा आपला प्रश्न झालेला आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लॉर्ड कॅनिंग. कॅनिंग हा अठरा सत्तावन्नच्या उठावावेळी गव्हर्नर जनरल होता आणि नंतर पहिला व्हाईसरॉय बनला. पुढचा प्रश्न, कानपूर येथील उठावाचे नेतृत्व आणि सेनापती कोण होते? ऑप्शन आहे कुंवरसिंह, नानासाहेब पेशवे व तात्या टोपे, राणी लक्ष्मीबाई, बहादूर शाह. उत्तर कमेंट करत चला मित्रांनो. अगदी बरोबर, बी नानासाहेब पेशवे व तात्या टोपे यांनी नेतृत्व केले होते. पुढचा प्रश्न, बिहारमधील जगदीशपूर येथे वयाच्या ऐंशीव्या वर्षी इंग्रजांशी लढणारे नेते कोण? ऑप्शन आहे मौल मौलवी अहमदुल्ला, बख्त खान, लियाकत अली, कुंवरसिंह. हा सुद्धा आपला प्रश्न याच्या आधीच्या लाईव्हमध्ये झालेला आहे. त्यामध्ये आपण फक्त दहाच प्रश्न गेले घेतले होते. ठीक आहे, उत्तर कमेंट करा चला मित्रांनो. तुम्ही ऑनलाईन पहा किंवा नंतर पहा, कमेंट केल्यामुळे तो तुमचा प्रश्न पाठ राहतो. अगदी बरोबर, उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कुंवरसिंह. कुंवरसिंह यांनी बिहारमध्ये उठावाचे नेतृत्व केले. पुढचा प्रश्न, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा पराभव कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने केला? Neill, Campbell, Havelock, Sir Hugh Rose. Sir Hugh Rose.
अगदी बरोबर, पर्याय क्रमांक चार, ह्युरोज याने झाशी आणि ग्वाल्हेर जिंकले, म्हणजेच त्यांचा पराभव केला. ठीक आहे, जिंकले किंवा पराभव, हो किंवा नाही या शब्दाकडे लक्ष द्यायचे. पुढचा प्रश्न, अठरा सत्तावन्नच्या उठावानंतर राणीचा जाहीरनामा कुठे वाचून दाखवण्यात आला? दिल्ली, मुंबई, अलाहाबाद, कलकत्ता. अगदी बरोबर, पर्याय क्रमांक सी, अलाहाबाद. एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न रोजी अलाहाबाद म्हणजेच प्रयागराज येथे दरबार भरला. पुढचा प्रश्न, तात्या टोपे यांना फितुरीने इंग्रजांच्या स्वाधीन कोणी केले? दिनकरराव, होळकर, मानसिंह, सिकंदर. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मानसिंह. नरवाडचा राजा मानसिंह याने विश्वास विश्वासघात करून तात्यांना पकडून दिले. प्रश्न चोवीसवा, अठरा सत्तावन्नच्या उठावाच्या नियोजित तारीख कोणती होती आणि उठाव प्रत्यक्षात कधी सुरू झाला? ऑप्शन आहे एकतीस मे नियोजित, दहा मे प्रत्यक्ष, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी, एकोणतीस मार्च आणि दहा मे, दहा मे आणि एकतीस मे.
अगदी बरोबर, पर्याय क्रमांक एक एकतीस मे नियोजित होती आणि दहा मे प्रत्यक्ष. तर नियोजित तारीख एकतीस मे होती, पण उठाव दहा मे रोजीच सुरू झाला. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तुम्हाला कसे वाटत आहे हे सुद्धा या व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ पहा आधी आणि नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. पंचवीस प्रश्न आपण अठरा सत्तावन्नच्या उठावावर पाहिले आहेत. असेच प्रश्न आपण यामध्ये जसे आपण उठावाचे नेतृत्व किंवा पराभव पाहिले आहेत, तसेच आपण त्यांची कारणे, परिणामसुद्धा लाईव्हमध्ये प्रश्न उत्तर पाहू. तर पहा प्रश्न, लखनौ म्हणजे अवध येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले? ऑप्शन आहे झीनत महल, चांद बीबी, राणी लक्ष्मीबाई, बेगम हजरत महल. आपण डेली लाईव्ह संध्याकाळी पावणे सात ते सातच्या दरम्यान येणार. मी याआधी पोस्ट टाकली होती की तुम्हाला कधी सोयीस्कर ठरेल, तर जास्तीत जास्त मुलांनी सात संध्याकाळच्या सात वाजता म्हटलेले आहे, त्यामुळे आपण सात वाजताच घेऊ. सोबत मी तुम्हाला आणखी एक सांगितले होते की at the rate focus P Y Q तुम्ही सर्च जर केले यूट्यूबवर तर त्यावर सुद्धा आपण लाईव्ह येणार आहोत. सध्याचे चॅनल सुरू केलेलं आहे, नवीन आहे आणि तेथे आपण प्रत्येक परीक्षेनुसार पी वाय क्यू घेणार आहे. जसे इथे आपण सर्व कंबाईन सब्जेक्टनुसार टॉपिकनुसार घेतो, तेथे आपण परीक्षेनुसार पी वाय क्यू घेणार आहे, तर त्यालासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. अगदी बरोबर, पर्याय क्रमांक डी बेगम हजरत महल. नवाब वाजिद अली शाह यांच्या पत्नी बेगम हजरत महल यांनी लखनौचे नेतृत्व केले. तर या प्रकारचे आपले महत्त्वाचे पी वाय क्यू प्रश्नोत्तर होते पंचवीस. यामध्ये आपण नेतृत्व पाहिले, उठाव पाहिले आणि पराभव पाहिला. ठीक आहे, यानंतर आपण परिणाम पाहू आणि त्याचे कारणे सुद्धा पाहू. सोबत तुम्हाला जर कोणते टॉपिक्स महत्त्वाचे वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगून द्या, आपण त्याची एक लिस्ट बनवून ठेवू, जेणेकरून आपण वन बाय वन ते घेत जाऊ. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया उद्या संध्याकाळी सात वाजता लाईव्हमध्ये. धन्यवाद.